नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुमच्याकडे मी एक घेऊन आली आहे पालकची भजी. अगदी वेगळ्या पद्धतीने एक एक सिक्रेट असा मसाला घालून आपण बनवणार आहोत. अगदी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सगळ्यात अगोदर पहा, इथे मी काय केले, पालक घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे, अगदी मस्त त्याचे देठ असता कामा नये, फक्त पुढची पानं घ्यायची. स्वच्छ धुवून ना त्याला एखाद्या कपड्यावर नितळत ठेवा, त्याच्यामुळे काय होईल, ते पाणी सगळं निघून जाईल त्याचं. कारण जास्त पाणी असेल तर मात्र ती भजी जरा जास्त पातळ होते म्हणून. आणि त्यानंतर आपण ह्याचे ना तुकडे मोठे मोठे करायचे. अगदी पानामध्ये तुम्ही दोन तीनच केले ना, मोठी पानं असेल तर तेवढं बस, बारीक करायची नाहीये. मी अगदी मोठे मोठे ठेवलेत. जर तुमच्याकडे छोटी छोटीशी पालकची पानं असतील तर तुम्ही पूर्ण घेतलं तरी हरकत नाही. याचप्रमाणे आता बाकीचे आपण जे पालक आहे ना त्याचप्रमाणे त्याला करून घ्यायचे, कारण का ह्याच अशाच प्रकारे पालकच्या तुकड्यामुळे आपल्या त्या, अ, भजीना अगदी चव येणार आहे. आता हे पालकसुद्धा मी करून घेते. तुम्हाला सांगितलं की एक सिक्रेट मसाला, सिक्रेट मसाला म्हणजे हे याच्यात घ्यायचे धणे मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यावर काळी मिरी, त्याचबरोबर घ्यायचे बडीशेप, तसंच घ्यायचे थोडंसं जिरं. आता हे सगळं आपण घेतलं की नंतर आपण त्याला हिरवी मिरची घालायची आणि त्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं साहित्य झालं तर आपण याला वाटून घ्यायचे. याच आपण जो केलाय ना मसाला त्याच्यानीच त्या भजीला अगदी अप्रतिम लागतात भजी, मस्त चव येते. तर ह्याला बाजूला ठेवून आता आपण काय करायचंय, मिश्रण रेडी करायचंय. ते इथे घेतलंय मी एक वाटी घेतलंय बेसन. आता या बेसनमध्ये आपल्याला बऱ्याचशा याच्यामध्ये थोडंसं क्रिस्पीनेस आणण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घालायचंय, अर्धी वाटी घालायचे, हिंग घालायचंय थोडासा, त्याचबरोबर इथे चिली फ्लेक्स घेतले. लाल तिखट घेऊ नका, त्याच्यामुळे काय होतं पालकच्या भजीचा ना रंग वेगळा होतो, म्हणून अशा प्रकारे चिली फ्लेक्स नसेल तर चालेल, हरकत नाही. आपण हिरवी मिरची आणि लसूण घातलेलंच आहे. ओवा अगदी चोळून मस्त घ्यायचं त्याच्यावरती आणि त्यानंतर जरासं जे काही लागलं असेल ना मसाला सगळा मिक्सरमध्ये आपण वाटून घेतला तो घालायचा आहे. आता पहा हे सगळं काही आपण अगदी पुसून त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि घातल्यानंतर आता इथे पाण्याचं प्रमाण मात्र ना अगदी कमी प्रमाणावर घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जरासं पाणी टाका, कारण का थोडासा मसाला राहिलेला असतो. आणि त्याच्याबरोबर हे घातलं थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घातलं. आता काय करायचं आहे पहा, आता हे सगळं अगोदर सगळं आपण मिश्रण जे आपण जिन्नस घातले त्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे त्याच्यामध्ये मीठ वगैरे जे काही आहे ते सगळं अगदी छान असं एकजीव झालं पाहिजे. हे झालं की मिक्सरच्या भांड्यात मी जे पाणी घातलं होतं जरासं थोडं थोडंसं पाणी घालायचं, जास्त पटकन घालायचं नाही आहे. आपण प्रत्येक वेळा पालकची भजी कशी करतो, काय करतो आपण सगळं काय मिश्रण मिक्स करतो आणि नंतर आपण चोळून करतो, तसं नाही करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतात ती भजी आतमध्ये आणि बाहेरून सुद्धा नरम होतात.
तर या ठिकाणी ज्याप्रमाणे मी करणार आहे त्याप्रमाणे तुम्ही केलं तर तुमची भजी अगदी मस्त बाहेरून खुसखुशीत आणि क्रिस्पी बनतात. तर पहा, हे जरासंच पाणी घातलंय, जास्तीत जास्त तीन चमचे असं पाणी लागले, तीन चमचेसुद्धा नाही आहे, दोन चमचे म्हटलं छोटे तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण असं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं. अगोदर मिश्रण अशा प्रकारे करायचं आहे आणि ह्याला आपण थोडंसं बाजूला ठेवायचं आहे, फक्त पाच मिनिटासाठी याला रेस्ट द्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं बेसन आणि ते चण्याचं पीठ फुगलं जाईल. तोपर्यंत चटणी बनवूयात. चटणी तर हवीच. आलं, मिरची आणि कोथिंबीर घाल-, घालायची आहे आणि ही पण चटणी अगदी मस्त बनते. आणि अगदी ह्याच्या भजींबरोबर कुठल्या तुम्ही चटण्या केला की त्याच्यावर आपल्याला चवही वाढते. आता मिरची घातली, आलं घातलं, सगळं घातलं, जिरं घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे घालायचे पुदिना. आता माझ्याकडे पुदिनाची पानं फ्रेश नव्हती तर मी पावडर कधी घरात करून ठेवते, तो घातलाय. साखर जराशी घालायची. त्याचबरोबर इथे घालायचं आपण भाजलेली चण्याची डाळ. भाजकी डाळ घातली, नंतर घालायचं मीठ चवीपुरतं आणि आपण नंतर लिंबाचा थोडासा रस घाला आणि शेवटी घालणार आहोत आपण दही. इथे दोन मोठे चमचे दही घालायचे आणि ह्याचा रंग अगदी चटणीचा हिरवा गार राहण्यासाठी घालायचा बर्फाचा एक तुकडा. इथे पाण्याचा तुम्हाला गरज लागणार नाही. बघा मस्त आपली हिरवीगार चटणी झाली आहे, त्याला आपण बाजूला काढून ठेवायचे. आता हे जे आपण बेसनाचं मिश्रण आहे त्याच्याकडे वळलोय, जरा अशी हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर काय करायचं, ह्याला चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे चांगलं ढवळून घ्यायचे. हे सुद्धा आपलं सगळं ढवळून झालं तर त्याच्यानंतर आपण काय करणार, मी इथे एक बटाटा किसून घेतला आहे आणि त्यानंतर कोथिंबीर आणि एक, अ, कांदा घ्यायचा, लांबसर कापून घ्यायचा. या बटाट्याने सुद्धा त्या क्रिस्पीनेस वाढतो, पालकच्या भजीला क्रिस्पीनेस वाढतो आणि लागतात ते अगदी छान. जर तुम्हाला नको असेल तरी चालेल, पण जास्त करून ह्याच्यामध्ये घेतला तर अगदी पालकची भजी मस्त बनतात. नंतर ही पालकची पानं सगळी ह्याच्यामध्ये घालून अगदी व्यवस्थित पाण्याचा थेंब सुद्धा घालायचा नाहीये. छान असं अगदी व्यवस्थित वरती खाली करून एक जीव करून घ्यायचे. बघा ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे करा. अगदी तुमची सुद्धा भजी केली ना, अगदी मी खरोखर सांगते एवढी मस्त झाली होती. तर पहा अगदी सगळं काही मिश्रण आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण आपलं छान असं मिक्स झालंय. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे गरम तेल. कढई ठेवली होती तेल गरम करायला, त्याच्यातलं उचललं आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे छोटे ते तेल घालायचे आणि आता पुन्हा याला मिक्स करायचे. असं आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता काय करूया, आता एखादा आपण त्याच्यातनं मिश्रण घ्यायचं आणि अशा प्रकारे हातावर ठेवायचं. इथे कुठलाही शेप द्यायचा नाही, मी ज्याप्रमाणे दाखवलं त्याचप्रमाणे करायचे. तर चला आपण तळायला लागूया आपण भजी. या ठिकाणी मी करून बघितले, तेल छानसं गरम झालं, ते वरती आला कांदा, तर मी म्हटलं की चला आता तेल गरम झालंय, आता थोडं थोडंसं करून अशा प्रकारे ज्याप्रमाणे दाखवते त्याचप्रमाणे करा. गोल वगैरे त्याला शेप द्यायची काही गरज नाहीये. आणि पहा एक एक करून याच्यामध्ये व्यवस्थित त्या छान असं सोडायचे.
जेव्हा ही भजी सोडली तेव्हा आपण फक्त दोन दोन तीन मिनिटांनी ह्याला आपण उलट करायचे. पटकन अगोदर करायची नाही, दोन तीन मिनिटं मी उलट केली. उलट सुलट केल्यानंतर बघा आपली मस्त भजी रेडी होत आहेत. अगदी रंगही सुरेख दिसतात, खायलाही चांगली लागणार आहे बघा. अशाच प्रकारे झाल्यावरती सगळी काढून घ्यायची. आता ही काढल्यानंतर बाकीची जी राहिली ती सुद्धा मी सगळी काही अगोदर करून घेणार आहे. मी आवाज पाहिला असेल किती मस्त आला, हे मी तुला मुद्दामच काढून दाखवलं. आणि त्याच्याबरोबर ठेवली चटणी. आता ही तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, त्याचा आवाज अगदी कुरकुरीत येतो आणि आतमधून थोडीशी सॉफ्ट. मस्त आपली पालकची भजी रेडी झाली. पालक पकोडे सुद्धा म्हणतात आणि ह्या चटणीबरोबर खायला तर अगदी अप्रतिम लागतात. तर पहा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते, आवडते का? तर प्लीज आवडत असेल तर मला कॉमेंट्स करून सांगा, तर मला बरं वाटेल. आणि त्याचबरोबर प्रत्येकांकडे शेअर करा. आणि पुन्हा एकदा घेऊन येणार आहे मी छानशी रेसिपी तुमच्यासाठी. तर चला भेटूया आपण दुसऱ्या रेसिपी बरोबर. सगळ्यात अगोदर आपण एका भांड्यामध्ये घ्यायचं गव्हाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. त्याचबरोबर इथे घेतलंय मी एक मोठा चमचा, लहान चमचा असेल तर दोन चमचे रवा घ्यायचे, जाडा बारीक कुठलाही घेऊ शकता. चिली फ्लेक्स घ्यायचं एक चमचा, त्याचबरोबर घालायचे चवीपुरतं मीठ घालायचे. हे सगळं घातलं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तेल इथे घ्यायचं एक मोठा चमचा घ्या आणि ते तेल घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि सगळं मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचे. अगदी व्यवस्थित एकजीव अगदी झालं पाहिजे सगळे मसाले वगैरे. आणि सगळं असं मिक्स झालं की आपण ह्याच्यामधलं थोडासा काढून आपण हे पीठ बाजूला ठेवायचे. म्हणजे जेमतेम दोन तीन चमच्याचं ची आपण हे पीठ बाजूला ठेवायचे. अशा प्रकारे पीठ बाजूला ठेवलं की नंतर त्याच्यामध्ये आपण पीठ कालवायचं कसं, तर थोडंसं पाणी घालून आपण त्याला कालवायचे. पीठ कालवताना मात्र जास्त पाणी पटकन घालू नका, नाहीतर ते नरम होईल, पीठही नरम होईल आणि मात्र आपला नाश्ता मात्र बिघडेल. म्हणून आपण जसं पोळीचं पीठ कालवतो व मळतो त्याचप्रमाणे आपण पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा अगदी जास्त पाणी न लागता अगदी छान असं अगदी कुठेही काही लागलेलं नाही पीठ आणि मी पीठ अगदी मी मळून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे थोडंसं हाताने मळल्यानंतर आपण ह्याला पाच सहा मिनटं त्याला झाकून ठेवून देणार आहोत. आपलं झाकून ठेवलं आहे तोपर्यंत आपण त्याचं सारण बनवायचे. इथे मी दोन मोठे बटाटे उकडलेले घेतलेत, किसून घेतलेत. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचे, गरम मसाला घातलेले आहे, त्याचबरोबर घालायचे जिरा पावडर, जो भाजलेला जिरा पावडर असतो तो घालायचे, धणेपूड घालायचे आणि त्याचबरोबर इथे घालणार आहोत चाट मसाला किंवा आमचूर पावडर, तुमच्याकडे जो असेल तो घालू शकता. नंतर घालायची हिरवी मिरची, जेवढी हिरवी मिरची तुम्हाला तिखट पाहिजे असेल तेवढी घाला. चवीपुरतं इथे मीठ घालायचे. ते सगळं घातलं की नंतर इथे मी एक सिक्रेट मसाला घातलाय, तो म्हणजे लोणच्याचा मसाला. तुमच्याकडे असेल तर घाला, नक्की छान लागतो अगदी. आणि त्याच्यावरती घालायची कोथिंबीर. हे सगळं काही घातल्यानंतर आपण त्या बटाट्यांना अगदी व्यवस्थित छान असं आपण मिश्रण हे मिक्स करून घ्यायचे. हे बटाटे थोडेसे माझे चिकट होते, पण काही हरकत नाही, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही. जर ते बटाटे चिकट नसेल तर आणखीन चांगलं होतं, पण तेही सुद्धा छान होईल. आता अशा प्रकारे सगळं काही मिश्रण आपण व्यवस्थितरित्या बटाट्याबरोबर एकजीव करून घ्यायचं आहे.
आता पहा, हे बटाट्याचं मिश्रण छान असं एकजीव झालंय आणि आपण याला बाजूला काढून ठेवायचंय. तोपर्यंत आपण काय करूया, त्या पिठाकडे वळूया की आपलं पीठ कसं झालंय तेही पाहूया. पिठाकडे वळण्या अगोदर जे आपण पीठ बाजूला ठेवलं होतं वाटीमध्ये, त्याच्यामध्ये जराशी हळद घालायची आणि त्याच्यामध्ये घालायचे थोडंसं पाणी. आणि हे मिश्रण एक आपण पातळ जास्तही करायचं नाही आणि जास्त जाडही करायचं नाही आणि त्याच्यामध्ये कुठल्याही गुठल्या पडता कामा नये म्हणून अशा प्रकारे सगळं अगदी व्यवस्थित अगदी मिश्रण करून घ्यायचं आहे. मी पाणी पहा अगदी थोडं थोडंसं करूनच घालते, कारण का पटकन जास्त पाणी घातलं तर मात्र हे पातळ होईल. आता हे छान असं आपलं हे मिश्रण रेडी झालं आहे. जसं आपण मैद्याचं करतो त्याचप्रमाणे ते मैदा वापरलेला नाही, आपण गव्हाच्या पिठानेच करतोय, म्हणजे तो हेल्दी झाला आहे. तर हे मिश्रण आपलं रेडी झालं आहे, त्याला आपण बाजूला काढून ठेवायचं आहे आणि नंतर आपण आता पिठाकडे वळूया. हे मिश्रण पहा आपलं मस्त असं नरम झालं आहे, जास्तही नरम नाही आणि जास्त जाडही नाही. अशा प्रकारे काढायचे आणि याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर या पिठाने आपण एक मोठीशी चपाती लाटून घेणार आहोत. थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी मोठी चपाती लाटून घ्यायची. अगदी जितकी होईल ना तितकी करा, एकदम जास्त पातळ करायची नाही आहे आणि जास्त जाडी ठेवायची नाही. अशा प्रकारे चपाती करून घेणार आहोत. आपली मोठी चपाती रेडी झाली आहे, ते आपण त्या बाजूच्या कडा काढून टाकायचे आणि याला आपण चौरस असं करायचं. अशा प्रकारे चौरस झालं की आपण त्याच्यावरती काय पहा, मी सगळा काढा काढून टाकलेत आणि त्याच्यावरती आपण जे बटाट्याचं मिश्रण करून ठेवलं होतं ते सगळं अगदी मिश्रण अगदी व्यवस्थित हाताने किंवा चमच्याने सगळ्या बाजूने अगदी सगळ्या कुठलाही कोना सोडायचा नाही, अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचे. जर जेव्हा आपण तुम्ही समोसा कधी खाल्ला असेल तर त्याची चव कशी लागते त्याचप्रमाणे त्याच प्रकारचा हा प्रकार आहे, पण बघा हा आपला जरा थोडासा वेगळा आहे. तर अशा प्रकारे थोडंसं करून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण अगदी मी पूर्णपणे अगदी सगळ्या ठिकाणी लावून अगदी पातळसर असं लावायचं, जाडसर लावायचं नाही आहे. आणि त्याच्यावरती आणखीन थोडीशी चव देण्यासाठी याच्यावरती घालणार आहे मी केचप. टोमॅटो केचप घालायचे, तुमच्याकडे जर हिरवी चटणी असेल ती सुद्धा घाला तरी पण छान लागतो, अगदी मस्त लागतो. आणि केचप घातल्यानंतर थोडंसं अशा प्रकारे केलं ना की मुलांना जरा आणखीन चटपटी चव, थोडंसं आणखीन त्याला चव छान लागते. आता हे सगळं काही बोटाने आपण व्यवस्थित सगळ्या ठिकाणी लावून घ्यायचं. असं झालं की आपण ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते त्याचप्रमाणे ह्याला अगदी अशाच प्रकारे सगळं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे अगदी रोल करायचा चांगलासा. आणि मात्र हा रोल करताना घट्ट असा करा, अगदी लूज म्हणजे अगदी मोकळा अगदी ठेवू नका, थोड एखादी जागा राहता कामा नये, व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा. हा रोल अगदी छान असा रेडी झालाय. आता आपण काय करणार आहोत, त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे आपण ना अर्ध्या इंचावरती अशा प्रकारे करून घ्यायचे, एकासारखेच करून घ्या, म्हणजे ते आपले जे नाश्ता अगदी मस्त तसा त्याच प्रकारचा दिसेल. तुम्ही कापताना पाहिलं असेल कुठे तुटत नाही, अगदी व्यवस्थितरित्या होते. तुम्हाला एखादा तुकडा मी काढूनही दाखवलाय, पुन्हा बाकीचे जे आहे ते सगळे अगोदर करून घेते आणि काय करायचे तेही तुम्हाला पुढे सांगते.
तुकडा आपण घ्यायचा अशा प्रकारे आणि त्याला दाबायचं आहे. बोटाने दाबा, असा खाली ठेवून अगदी मस्त दाबून घ्या आणि मात्र दाबताना अगदी चपटं करा, अगदी जास्त जाड ठेवू नका. पहा मी सगळे अगदी करून घेतले तिकडे. आणि आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं त्या मिश्रणामध्ये एखादा आपण तुकडा उचलायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं काही मिश्रण अगदी पूर्णपणे त्याला लावून घ्यायचं आहे. कढई मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलीच आहे आणि अशा प्रकारे दाख तुम्हाला मी दाखवण्यासाठी केलं आहे. असाच प्रकारे एक एक उचलून त्याच्यामध्ये घालून अशा प्रकारे आपण तळून घेणार आहोत. तळताना मात्र काय करा, एक एक बाजूबाजूला सोडायचं आहे आणि गॅस मात्र लो टू मीडियमवरती ठेवा आणि पटकन त्याला उलट करू नका. दोन तीन मिनिटांनी त्याला असं उलट करून पटकन असे काढून घ्यायचे. पहा मी उलट केले होते आणि छान असे आपले मस्त असे आपला नाश्ता रेडी झाला आहे. अगदी मस्त लागतो आणि चटपटीत होतो, मुलांनाही खूप आवडेल. आणि तुम्हाला मी तोडूनही दाखवते पहा, वरून क्रिस्पी आतमधून थोडासा सॉफ्ट. कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का तुम्हाला? आवडला जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकांकडे प्रत्येकांकडे शेअर करायचे, लाईक करायचे आणि त्याचबरोबर चॅनेलवर नवे असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर. सगळ्यात अगोदर इथे मी घेतले एक कप पोहे आणि हे तुम्हाला मी पोह्याचे एक सांगते की जेव्हा पोहे किंवा डाळी तुम्हाला जर टिकाऊ म्हणजे टिकवायचे असतील तर काय करायचं, त्याच्यामध्ये तमालपत्र घालायचं, म्हणजे मग ते दोन महिने तीन महिने काहीही होत नाही. मी कधी याच्यामध्ये ना पोह्यामध्ये तमालपत्र घालतो बघा, यात थोडासा तुकडाही त्याच्यातला निघाला. अशा प्रकारे घातल्यामुळे काय होतं, पोहेसुद्धा खराब होत नाही. पोहे आपले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने आणि नंतर त्याला पाच मिनिटं त्याला तसं ठेवायचे आणि त्यानंतर पाच मिनिटं झाल्यानंतर एखादी चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये पोहे घालायचे. किंवा तुम्ही एखादा कपडाने सुद्धा कपडासुद्धा घातला आणि त्याच्यावरती पोहे टाकून त्याचं पाणी सगळं अगदी अगदी दाबून काढायचे. जितकं निघत असेल ना तेवढं सगळं अगदी दाबून काढा, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त मॉइश्चर ठेवायचं नाही. आता अशा प्रकारे आपण हाताने अगदी सगळं करून घेतलंय आणि आता काय करायचंय, हे पोहे आपले सगळं पाणी निघालंय आणि नंतर आपण तेच काढायचं एका भांड्यामध्ये. पोहे याच्यामध्ये घेतलेत आणि आता घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये बाकीचे जे मसाले वगैरे असतात ते सगळे आपण आता घालणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय करणार आहोत, सगळ्यात अगोदर इथे मी घेतलंय बटाटा. बटाटा अगदी उकडून घ्यायचंय, उकडलेला बटाटा घालायचंय. इथे बटाटा मी दोन घेतलेत, ते सगळे अगदी मुरडून किंवा तुम्ही एखाद्या किसणीने घेऊ शकता. अशा प्रकारे केल्यानंतर अगोदर पोहे आणि बटाटे त्याला व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचे. आता हे आपलं मिश्रण झालंय, त्याच्यामध्ये आपण घालूया भाज्या. तुम्हाला जे काही असेल तुम्ही घालू शकता. इथे मी घातली सिमला मिरची घातली, त्याचबरोबर घालायचे कांदा घालायचे. कांदा घालायचा नसेल तरी चालेल, त्याला तुम्ही स्किप करू शकता. लाल तिखट घालायचे, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं. जराशी हळद घालायची, त्याचबरोबर घाला इथे गरम मसाला. गरम मसाला घातला की नंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी चव आणखीन छान लागण्यासाठी त्याच्यामध्ये घातलं मी चाट मसाला. चाट मसाला घालायचा आणि त्याचबरोबर हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तिखट घालू शकता. गरम मसाला घालायचे अर्धा चमचा असा.
आणि आता हे सगळं झालं ना की त्याच्यावरती ती भरभरून छान अशी घालायची कोथिंबीर. कोथिंबीरने आणखीन चव त्याची छान वाटते. आता हे सगळं मिश्रण आपण घातलंय आणि सगळं व्यवस्थित अगोदर ह्याला अगदी मिक्स करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स झालं, व्यवस्थित तुम्ही करून घ्या, मसाले वगैरे सगळं अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करायचे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण घालायचे त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालता हे मिश्रण करायचे. ह्याची बाइंडिंग चांगली होण्यासाठी घालायचे इथे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आता कसं करायचं की तांदळाचं पीठ पटकन जास्त घालायचं नाही, जितकं हवं असेल तितकंच घालायचं. तुम्हाला वाटलं की एखादं कमी वाटतंय तर तुम्ही जास्त घालू शकता. आता मला इथे फक्त अर्धी वाटी लागले. हे मिश्रण सगळं रेडी झाले आणि आता आपण पटकन त्याचे अगदी मस्त कटलेट बनवायला घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे अगदी व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचे. तुम्हाला जो आकार द्यायचा तो देऊ शकता. हा अगदी मस्त असे वडे अगदी छान आपले रेडी झाले आहेत, कुठे मिश्रण अगदी चुकत नाहीये. आणि असेच ना सगळे आपण अगोदर अगोदर करून घ्यायचे, अगोदर करून घ्यायचे आणि नंतर या प्रकारे जे गोळे आपण केल्यानंतर कटलेट तुम्ही ह्याला एखाद्या पॉलिथिनमध्ये व्यवस्थित तुम्ही आतमध्ये फ्रीज जरी केलं आणि तुम्ही दोन दिवसांनी ह्याला काढून बाहेर ठेवायचं आणि नंतर तळायचे तरीसुद्धा ते खराब होत नाही. तुम्ही असं सुद्धा करू शकता. एखादे पाहुणे कधी घरी येतात तर त्यावेळी तुम्ही असं करू शकता. आता हे सगळे मी अगदी व्यवस्थित रेडी करून ठेवले आणि त्याला छान दिसावं, सुंदर दिसावं ते कटलेट म्हणून काय केलंय त्याच्यामध्ये थोडेसे तीळ लावायचे. तीळ हे तुमचं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायचे असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल. काय होतं त्यानंतर थोडेसे सुंदर दिसतात. सगळे आपले कटलेट छान असे आपले मस्त असे तीळ लावून छान असे रेडी झालेत. आणि पटकन आपण काय करायचं याला आता आपण इथे मी शॅलो फ्राय केले, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. तवा तव्यामध्ये अगदी मी थोडंसं तेल घातलं होतं जास्त प्रमाणात आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कटलेट सोडायचे. जितके त्या तव्यावरती म्हणजे त्या तुमच्या जे पण तुम्ही काही घेणार त्याच्यामध्ये जितके मावेल तितकेच घालायचे, कटलेट जास्त घालायचे नाहीये. आणि हे सगळे घातल्यानंतर ना काय करायचं, पटकन त्याला उलट करायचं नाही, दोन तीन सेकंड जरा थांबायचं आहे आणि नंतर त्याला मग उलट करायचं. आता पहा दोन तीन मिनिटांनंतर अगदी मी अगोदर उलट केलेच होते आणि मस्त असे छान असे ते क्रिस्पी झालेत. अशा प्रकारे अगदी मस्त पटकन क्रिस्पी होतात बघा, तळूनही निघालेत. मधून मी अगोदरच अगोदर त्याला तळून घेतले आणि बघा अशा प्रकारचे कटलेट्स खायला अगदी तुम्ही सॉस चटणी काही कशाबरोबरही खाऊ शकता, मस्त लागतात. अशा प्रकारे एकदा करून बघा. मी इथे हिरवी चटणी बनवली होती त्याचबरोबर अगदी मस्त. आणि तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला मी तोडूनही दाखवते की अगदी छान अगदी मस्त म्हणजे आतमधून सुद्धा अगदी ते सॉफ्ट होतात, काही म्हणजे खराब होत नाही, अगदी छान लागतात बघा. वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट, अगदी मस्त आपले कटलेट रेडी झालेत. कशी वाटली माझी रेसिपी मला कॉमेंट्स करून सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.
सगळ्यात अगोदर इथे मी घेतली मेथी, एक जुडी अशी मेथी घ्यायची, त्याला अगदी स्वच्छ माती वगैरे भरपूर असे स्वच्छ धुवायची आणि त्याला अगदी कोरडं थोडंसं करून घ्यायचं. आणि आता एक केल्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याला आपण बारीक प्रमाणे बारीक कापून घ्यायची. इथे पूर्ण देठासकट घ्यायचं नाहीये, थोडं बारीक कापून घेऊया. मी बारीक बघा इथे मेथी कापून घेतली, एका भांड्यात घातले, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर माझ्याकडे पालकची पानं होती बरीचशी, ती थोडीशी पालकची पानंसुद्धा त्यात घातली तरी चालेल, मस्त लागते, काही होत हरकत नाही. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण काय करायचं, सगळं पा-, कोथिंबीर, पालक आणि मेथी मिक्स झाली. आता बाकीचे मसाले टाकूया. तर सगळ्यात अगोदर आपण जे टाकणार आहोत लाल तिखट त्यामध्ये टाकायचे. लाल तिखट तुम्हाला जेवढं हवं त्याच्याबरोबर टाकायचे हळद टाकायची. तसंच आपण टाकणार आहोत इथे धणेपूड. धणेपूड टाकल्यानंतर टाकायचं आपण इथे थोडेसे तीळ, पण अगोदर तीळ टाकण्या अगोदर मी इथे टाकणार आहे ओवा. ओवा थोडासा चोळून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये तीळ टाकायचे. आता हे तीळ टाकले तरी तिळाने सुद्धा तीळ सुद्धा अगदी खूप चांगले असतात आणि तुम्हाला दिसायला ते सुंदर दिसतात. चवीपुरतं टाकायचे मीठ. आता हे सगळं टाकलं की नंतर आपण त्याला आणखी थोडीशी चव देण्यासाठी जराशी टाकायची साखर. सगळे जिन्नस आपण याच्यामध्ये टाकले तर थोडेसे व्यवस्थित इथं अगदी त्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स झालं तर मी इथे मिरची आणि आलं थोडंसं मिक्सरमधून असं प्रकारे वाटून घेतलं होतं, जास्त बारीक पेस्ट केलेली नाही, दरदरसं करून घेतलंय. ते सगळं मिरची आणि आलं घालायचे. दोन तीन मिरच्या घातल्या होत्या आणि एक इंचाचा तुकडा घातला होता. ते घातलं की नंतर आपण त्याला पुन्हा एकदा सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करूया. हवं असल्यास तुम्ही अगोदरसुद्धा घालून नंतर मिक्स करू शकता. मी त्या बाजूला राहिल्यामुळे मी अगो आता टाकलंय. आता हे सगळं झालं की नंतर टाकायचे अर्धी वाटी टाकायचे तांदळाचे पीठ टाकायचे. तर ह्याच्यामध्ये आणखीन हेल्दी करण्यासाठी आपण टाकणार आहोत गव्हाचं पीठ अर्धी वाटी आणि बेसनमुळे तर आणखी ते खुसखुशीत होतात म्हणून टाकायचे एक वाटी मी घेतले बेसन, पण अगोदर पटकन जास्त टाकलेलं नाहीये. आपण पाहायचे जर आपल्याला हवं असेल तरच आपण त्याच्यामध्ये त्या मिश्रणामध्ये टाकायचे. आता हे सगळं पिठं वगैरे घालून आपण या मेथीमध्ये अगोदर चांगलं अगदी व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घ्यायचे, कारण मेथीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं म्हणून अगोदर पाणी घालायचं नाही. अगोदर सगळं अगदी अशा प्रकारे केल्यानंतर काय होतं, जितकं आपल्याला लागेल पाणी, तुम्हाला वाटलं की पाण्याचं गरज आहे तर आपण त्यामध्ये पाणी घालायचं. अगोदर अशा प्रकारे झालं बघा व्यवस्थित बरंचसं आपलं त्याच्यामध्ये अगदी गेलं आहे. मला पाणी आता मी टाकणार त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडणार आहे, म्हणजे थोडंसं मला कोरडं वाटतंय म्हणून शिंपडणार आहे, जास्त पाणी मी अगोदर काहीही टाकलेलं नाही. आता हे सगळं झालं की आपण काय करायचं, आता व्यवस्थित सगळं अगदी याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. अशा प्रकारे मळून झालं की नंतर आपण त्याला आता हे आपलं चांगलं असं मिश्रण मळलं गेलं आहे, तर आपण काय करायचं, त्याच हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि ते तेल या पिठाला चांगलं लावायचं. त्यामुळे काय होतं, ते जो पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित अगदी जवळ येईल, म्हणजे आपल्याला चिकटपणा लागणार नाही जास्त. थोडंसं चिकट असतं कारण का बेसन, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ त्याच्यामुळे. आणि अशा प्रकारे का-, केल्यानंतर आपण दोन मिनिटं त्याला बाजूला ठेवायचं आहे. आता आपण काय तयारी केली ते इथे मी, मी जे स्टीमर आहे ते मी ठेवलेलंच आहे गॅसवरती आणि त्याच्यावरती एक जाळी होती, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. पाणी अगोदरच रेडी करून ठेवा गॅसवरती, कारण का ते पाणी तापलं पाहिजे, कारण का इथे आपली तयारी पटकन होणार आहे. एखादा गोळा घ्यायचा आहे, पण त्या गोळा अगोदर करण्या अगोदर हातावरती थोडंसं तेल लावा, म्हणजे तुमचं ते मिश्रण चिकटणार नाही हाताला. दोन्ही हातावरती व्यवस्थित ते असं अशा प्रकारे लावून घ्यायचे आणि नंतर सिलेंडर शेप म्हणजे लांबसर असा शेप द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे केल्यानंतर मी अगदी चांगलं मळून घेते, म्हणजे तुम्हाला जितकं तुमचं जर मिश्रण जास्त असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दोन या तीन पण होईल, पण माझं मिश्रण अगदी या मिश्रणामध्ये अगदी दोन होतात आणि बरेचशा वडी आपल्या याच्यामध्ये बनतात. आता हे सुद्धा मी गोळा असाच करून घेणार आहे. प्रमाणे या जाळीवरती आपण ठेवायचे. आता पहा अगदी दुसरा सुद्धा मी गोळा करून ठेवले आणि आता पटकन पाणी सुद्धा गरम झालेलं आहे त्या स्टीमरमध्ये, म्हणजे कढईमध्ये. कढई प-, टोप का तुमच्याकडे जे पातेलं असेल काही त्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि आता ठेवून झाकण ठेवायचे. वीस मिनिटं ह्याला आपण तसंच ठेवणार आहोत. जर तुम्ही वीस मिनिटांनंतर तुमचं झालं नाही तर तुम्हाला कळेल. जर अशा प्रकारे जरासं कट्स आलं म्हणजे चीर पडली म्हणजे समजायचं की आपलं हे मिश्रण अगदी आतपर्यंत शिजलं गेलं. ह्याला आता काढून थंड करायचे, अगोदर त्याला कापायचं नाही. आता मी अगदी मस्त असं थंड करून ठेवलं आहे. तुम्ही हवं असेल तर दोन मिनिटं त्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवा, तर आणखीन तुम्हाला कापताना काही त्रास होणार नाही. आता आपण तुम्हाला मी कापतानाही दाखवते. आता तुम्हाला जाड पातळ तुमच्यावरती तुम्हाला जसं कापायचं असेल ते. इथे बघितलं मी पातळ प-, कापलाय तरी सुद्धा ते तुटत नाहीये, म्हणजे आपली वडी अगदी व्यवस्थित परफेक्ट आपलं हे पीठ रेडी चांगलं झालेलं आहे. आता हे सगळे दोन्ही जे आहेत ना मी सगळे काही अगदी कापून घेणार आहे. बघा किती मस्त सुरेख असे दिसतात आपल्या वड्या, अगदी मस्त पातळशा आणि व्यवस्थित कापल्या गेल्यात, कुठेही काही झालेलं नाही. सगळ्या वड्या आता मी करून घेतलेल्या आहेत आणि तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तेलाकडे आता वळूया आपण. हे तळण्यासाठी तुम्ही हवं असल्यास शॅलो फ्राय करू शकता, पण अशा प्रकारे तळलं ना तरी तेलसुद्धा जास्त शोषलं जात नाही, म्हणजे तुम्ही अगदी काही न, न घाबरता तुम्ही याला तळू शकता. तर तेल अगदी चांगलं कडकडीत छान असं गरम झालेलं आहे. तर आपण एक एक करून सगळी वडी त्याच्यामध्ये सोडायची, जितकी मावेल या कढईमध्ये तेवढंच आपण सोडायचं. आता हे सोडल्यानंतर काय करायचं, पटकन कधी ना कुठलीही वस्तू करताना पटकन त्याच्यामध्ये झारा लावायचं नाही, एक दोन सेकंड थांबायचं आणि नंतर उलटपुलट करून लगेच आपण त्याला आपण काढून घ्यायची. आता मी काय केलं, ते काढण्यासाठी थोडंसं तेल त्याचं एक्स्ट्रा जर असेल ते निघावं म्हणून एखादी अशा प्रकारची जाळी म्हणजे अशा प्रकारचं घ्यायची आणि त्याच्यामध्ये काढायची. तरीसुद्धा ना ह्याच्यामध्ये जास्त तेल शोषलं जात नाही.
आणि तुम्ही संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी अशा प्रकारे बनवून खाऊ शकता. मुलांना सुद्धा तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. पहा, मी सगळी वडी अगदी छान अशी तळून घेतली आणि हे पाहिल्यावर ना आपोआपच आपल्याला भूकसुद्धा लागते. मेथीसुद्धा मुलं खाल्ली जातात आणि कडू बिलकुल अजिबात लागत नाही. तोडूनही दाखवते बघा, आतमध्ये खुसखुशीत वरून क्रिस्पी. कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का तुम्हाला? जर आवडली ना तर प्रत्येकांकडे शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.
जास्त लाईक करायचं.